Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
पुर्ववैमनस्यातून 17 वर्षीय युवकाचा निर्घृण खून, एक जखमी, पाचजण ताब्यात. पुर्ववैमनस्यातून 17 वर्षीय महाविद्यालयीन युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. प्रसाद संजय डिंगणे, वय 17, राहणार जवाहरनगर गणपती कट्टा शेजारी असे त्याचे नाव आहे. तर त्याचा मित्र सौरभ शहाजी पाटील, वय 22, राहणार जवाहरनगर गणपती कट्टा शेजारी हा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना गुरुवारी रात्रीच्या सुमारास कबनूर हायस्कूल परिसरात घडली. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी पाच जणांची नावे निष्पन्न झाली असून यापैकी पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर हल्लेखोर हे जर्मनी गँगशी संबंधित असल्याची चर्चा घटनास्थळी होती. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मयत प्रसाद हा जवाहरनगर येथे राहणारा असून तो 11वीचा विद्यार्थी होता. तो माजी विद्यार्थी म्हणून मित्रांसमवेत एका हायस्कूलमधील स्नेहसंमेलन पाहण्यासाठी गेला होता. त्यावेळी हल्लेखोरांचा आणि मयताचा पूर्वी झालेला वाद पुन्हा उफाळून आला. पण यावेळी येथील उपस्थितांनी वाद मिटविला. यानंतर पुन्हा त्यांच्यात वाद झाल्याने प्रसाद याने सौरभ याला बोलावून घेतले. यानंतर जोरदार वादावादी सुरू होत या वादातून पाच हल्लेखोरांनी चाकूने प्रसादवर हल्ला केला. छाती, बरगडी व हातावर चाकूचे गंभीर वार झाल्याने प्रसाद हा जागीच ठार झाला. प्रसादला वाचवण्यासाठी गेलेल्या सौरभ पाटील याच्यावरही हल्लेखोरांनी हल्ला करून कमरेवर, पाठीवर आणि छातीवर वार केले. दरम्यान जखमी दोघांनाही मित्रांनी IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी प्रसाद याला तपासून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. तर जखमी सौरभ याच्यावर प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच DYSP Samirsinh Salve आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन पाटील यांनी घटनास्थळी आणि IGM रुग्णालयात भेट देऊन हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना केले. दरम्यान या घटनेने कबनूर आणि जवाहरनगर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर IGM रुग्णालयात नातेवाईक आणि मित्रमंडळी यांनी मोठी गर्दी केली होती. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.